जय राम कृष्ण हरी, जय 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 जय राम कृष्ण हरी. पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. काय बोला सुचतच नाही. श्री सद्गुरु गणेशनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं आज मोक्षदा एकादशी आहे आणि त्या एकादशी निमित्त आज गीता जयंती पण आहे आणि त्या सर्व कार्यानिमित्त प्रवचन सेवा गणेशनाथांच्या सेवेमध्ये रुजू करण्यासाठी या पामराकड अल्पशा बुद्धीकड सेवा आलेली आहे. आणि म्हणून ही सेवा आमची गोड कशी होईल या भावनेनं सद्गुरुनाथांचा कृपा आशीर्वाद हवा. आणि त्याच न्यायाप्रमाणे आता अभंग सद्गुरुनाथाचा आहे. मनाच्या उजेडे पाहू चौकडे, बोलणे अवघड काय बोलो, जिवी जीव आटे देवी देव भेटे, येणे जाणे खुंटे येथोनिया. मन मुख मनाशी सुखाही सुखासी, ठाईचे ठायांगी विसरावे. गणेशनाथ म्हणे अर्पितो आपण, उरले नाही जाण बोलावया. जीवी जीव आटे देवी देव भेटे, येणे जाणे खुंटे तेथोनिया. अशा अभंगावर चिंतन. मनाच्या उजेडे पाहू चौकडे, आमचं मन कसं आहे आणि बोलणे अवघड काय बोलो, तर या मनानं या मनाला अनेक अनेक या ठिकाणी म्हणजे अनेक तरंग उठलेले आहेत. कोणचे तरंग? हे माझं तुझं प्रपंचामध्ये गढूळ झालेलं मन, आणि त्या मनाला उजेड कसा पडेल तर सद्गुरुनाथाची कृपा झाल्यानंतर तो आपलं मन त्या लायकीचं होईल. पण जोपर्यंत संत कृपा होत नाही तोपर्यंत तो मन बदलू शकत नाही. आणि एखाद्याचा जर वरदहस्त आपल्या मस्तकावर पडला तर मन सहज पालटेल बर का. आणि त्या नियमाप्रमाणे आपलं मन चहूकडे पाहण्यासाठी लायक होण्याचं कारण म्हणजे सद्गुरुनाथ सेवा. आणि त्या उजेड पाहू उजाडून पाहून चहूकडे बोलणे अवघड काय बोलू. आता ही बोलण्याची सुद्धा संधी म्हणजे अवघड आहे.
पामर जीवाला बोलणं फार अवघड आहे, पण संत कृपेमुळं दोन शब्द बोलायला सहज येतात. जसं नाथरायांनी गावबाला उपदेश दिला, आता हिथून गावबा तूच रामायण लिहायचं बरं का म्हणून सांगितल्यानंतर त्यांच्यावर सुद्धा कृपा झाली. तसं अज्ञानी मनुष्याला जर एखाद्या सद्गुरूची कृपा झाल्यानंतर का बोलू शकत नाही, तसं या ठिकाणी आपण प्रयत्न करत आहोत. जीवी जीव आटे देवी देव भेटे. जीवाचं जीव पण कशानं आटल, तर त्या सद्गुरुनाथाच्या कृपेनं, त्यांच्या कृपा आशीर्वादानं जीव शिवाचं ऐक्य सहज होतं. कधी होतं? सद्गुरु कृपा झाल्यानंतर आणि सद्गुरु कृपा हस्त ठेवल्यानंतर, ज्या सद्गुरूचं नामस्मरण या जीवाला चिंतन लावल्यानंतर, तर ते चिंतन कसं असतं, तर सद्गुरुनाथांचा बोध. एकदा का जीवाला सद्गुरुनाथाचा बोध दिला आणि त्या बोधावर जर तो जीव आरूढ झाला तर तो जीव नसून तो शिवरूपाला प्राप्त होतो. आणि येणे जाणे खुंटे तेथोनिया, मग त्या जीवाला पवित्रता येते, त्या जीवाचा उजाड पडतो, म्हणजे त्यांचं येणं जाणं खुंटतं. पुन्हा या नरदेहाला यायची गरज नाही, पुन्हा ह्या दुःखात पडायची गरज नाही. आणि म्हणून इथून खुंटणार आहे येणं जाणं. मन मुख मनाशी सुखही सुखासी. तर हे मन कसं आहे? विनमुख. कशाला? अन्य कार्याला आणि देव कार्याला समुख राहावं. म्हणून या ठिकाणी सुखही सुखासी, जो सुख अक्षय सुख आहे ना, तर अक्षय सुखाची प्राप्ती करण्यासाठी बाह्य सुखाची निवृत्ती करावी लागते. आणि मग अक्षय सुखाला प्राप्त होण्यासाठी जे अक्षय सुख आहे, ज्या चिंतनानं आपलं अनेक विघ्न कल्मष जाणार आहे, तो सुखाला विमुख झालं पाहिजे. आणि तो अक्षय सुखाला प्राप्त होण्यासाठी ज्या सद्गुरूची सेवा, ज्या संताला शरण जाणे आणि त्या संत कृपेनं ही इमारत पुन्हा फळाला येणार आहे. आणि ही इमारतीचं जर कल्याण असेल तर संत कृपेतच आहे. आणि म्हणून ठाईचे ठाई विसरावे. काय विसरावं? तर ही शरीर सुद्धा आपलं कसं आहे? नाशिवंत आहे. आणि या नाशिवंत शरीराचा सुद्धा विसर पडावा. आणि मग त्या नाशिवंत शरीराचा विसर पडल्यानंतर बाकीचं काहीच ध्यानात येणार नाही आपल्याला प्रपंचाचं. मग हो प्रपंच तर महागच विसरला, पण शरीर सुद्धा विसरायचं आहे आणि तो विसरावे.
गणेशनाथ म्हणे अर्पितो आपण, उरले नाही जाण बोलावया. आता शरीराचं ज्याचं नाही म्हणल्यानंतर मग ह्या वाचन काय बोलावं? तसं सद्गुरू गणेशनाथाची सेवा या मनाला आणि सद्गुरुनाथाचं मन आणि आपलं मन एकाग्रता झाल्यानंतर देवची पाहावया गेलो तेथे देवची होऊन ठेलो. आणि अशा तिथीला प्राप्त झाल्यानंतर काय उरलं आता? उरले ते नाही जाण बोलावया. ह्याच्या पुढं काय बोल नाही आणि ह्याच्या पुढं मौन धरणं हीच आपलं कल्याण आहे. आणि सद्गुरूच्या चरणी लीन होणं ह्याच्यापेक्षा मोठी सेवा नाही. आणि म्हणून या ठिकाणी माझे दोन शब्द मी समर्पित करतो आणि इथंच माझ्या वाणीला विराम देतो.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पुंडलिकावरधर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल भगवान की जय.
श्री संत सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय.
गणेशनाथ महाराज की जय.
ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय.
महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
तुकाराम महाराज की जय.
सब संतन की जय.
की जय.